मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमच्या खेळाडूंना आनंदाची गोष्ट आहे. लवकरात लवकर तुम्हाला ऑस्ट्रोटर्फवर खेळायला मिळणार, आपलं स्वप्न साकार होणार. त्यासाठी महापालिका, आमदार, खासदार, पत्रकार सगळ्यांचं मी म- विजय सरदार मनपूर्वक आभार मानतो. ज्या ज्या लोकांनी आपणाला सहकार्य केले, आज महापालिका कर्मचारी अधिकारी असून आता ट्रान्सफर बसला, आता काहीही प्रॉब्लेम नाही. आपल्याला लवकरात लवकर आपल्याला टर्फवर खेळायचं जे स्वप्न होतं आणि खेळल्यावर ह्यात मोठं व्हा, पण खेळायला विसरू नका. माझ्या कोल्हापूरला, माझ्या महापालिकेला विसरू नका. ज्या ज्या लोकांनी आपल्याला मदत केली तिची जाण राखा. परत एकदा मी तुमच्या सर्वांचा आभार होतो. मला आज आनंदाचा क्षण हा वाटला म्हणून मी आज व्हिडिओवर तुम्हाला निमंत्रण देत आहे. लवकरात लवकर एकोणतीस ऑगस्टला आपला हा क्रीडा दिन आहे, त्या दिवशीच आपण चालू करा. त्याच्या अगोदर आपण ट्रायल बीट बघूया. सर्वांचं परत महापालिका आयुक्त बियुक्त अधिकारी सगळ्यांचं मनपूर्वक, पत्रकार बंधू, आमदार, खासदार, खेळाडूंचं अभिनंदन. सगळ्यांना आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Vijay Salokhe-Sardar, Kolhapur. जय हिंद, जय महाराष्ट्र.